12वीचा रिझल्ट लागला, आता आलं करिअरचं मोठं टेन्शन. अहो मग मनातल्या कन्फ्यूज विचारांना ब्रेक लावा एक क्षण, कारण खास ठाणेकरांसाठी घेऊन आलो आहोत
Usha Devi college of hotel management, Thane.
जिथे कमवा, शिका आणि आपलं करिअर घडवा. संपूर्ण प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्स असल्याने ना अवघड अभ्यासाची चिंता आणि क्रूज पंचतारांकित हॉटेल्समधून भारत आणि परदेशात 100% नोकरीची हमी. अहो मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला द्या करिअरची सुवर्ण संधी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ ताई, मला खूप फार आनंद झालाय तुमचा फोन लागला.
श्री स्वामी समर्थ. <chuckles> अच्छा.
खूप म्हणजे <laughs> कल्पनाच केली नव्हती.
<chuckles>
तरी पण मी आता जे सांगणार आहे ना ताई, ते मी कोल्हापुरातून बोलते आणि माझं नाव पण सांगते.
हां, हां. बरं, बरं.
माझं प्रमिला कांबळे नाव आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मी ना स्वामींना असं दत्तगुरूंच्या सेवेतून आले स्वामींकडे.
अच्छा.
हा, आणि असं ना दत्तगुरूंनी आणि प्रभू रामचंद्रांनी असं समोरून दर्शन दिले, म्हणजे साक्षात.
वाह!
हो, आणि झोपले हो रात्री झोपले असताना.
बापरे! हां.
आणि त्यानंतर स्वामींनी ना असंच मी एका लोन मध्ये अडकले. ऍक्च्युली मला घ्यायचं नव्हतं, पण ते अकाउंटवर आले माझ्या.
हां, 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 हां.
आणि त्यानंतर ना ते प्रश्न तो स्वामींनी सोडवला आणि त्या लोन मधून मला बऱ्यापैकी त्यांनीच बाहेर काढलं.
हां.
प्रत्यक्ष दर्शन म्हणजे स्वामींनी मला ती स्पंदन दिली ताई.
हो.
हो, आणि मग असं झालं की मी करत करत स्वामींचं, तर मला स्वामी साक्षात्कार द्यायला लागले.
बापरे!
इतकं नाही तर ते प्रत्यक्ष माझ्याशी बोलायला लागले.
हां.
तर मी स्वामी करू का?
काय?
हो हो.
बापरे! हां.
एकदा मी संध्याकाळी भांडी घासली आणि असं माझं एक महिन्याचं मी असं श्रावणी केलेली, एक वेळ जेवायचे मग संध्याकाळी.
हां. बरं. हां.
मग स्वामींना म्हटलं आता मी स्वामी कुठली सेवा करू, मला तर काही सेवेतलं इतकं समजत नाही, मी दत्तगुरूंचं करते एवढंच.
हं, हं.
आणि माझं कसं ध्यानधारणा असते, म्हणजे पहाटेचं मेडिटेशन वगैरे असं सगळं.
हां, हां. अरे वाह!
तर हो <laughs> तर मला म्हटले, असे बोलले, आता आपण बोलतोय ना असं, थांब मी तुला सांगतो, ते कॅलेंडर घे दिनदर्शिका.
मेडिटेशन करता मग काय बघायलाच नको. हां. हां. हं.
तर मी घेतली आणि बघितलं, तर म्हटले बघ आता आजपासून तू दिवस दत्त जयंतीपर्यंत मोज. तर मी मोजले तर 101 दिवस झालेला.
हां.
तर मला म्हटले की आजपासून तू हे कर, तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा, बस, बाकीचं तू काही सुद्धा करायचं नाही.
हो. हं. हां.
तर मला ना हो, मग तेव्हा इतकं पटलं. आणि एकदा मी अशीच गाडीवरून जात होते आणि ट्रॅफिकमध्ये होते, तर आजूबाजूला इतक्या कार होत्या, टू व्हीलर्स होत्या, अशा गाड्या भरपूर होत्या.
हं, हं, हं. हं, हं.
तर मी बघितलं तर ताई माझ्या शेजारच्या गाडीत स्वामींची मूर्ती, साईडच्या गाडीत स्वामींची मूर्ती, समोरच्या गाडीत स्वामींची मूर्ती, पाठीमागची गाडी पण मी बघितली.
हां, हां. अरे वाह!
म्हटलं स्वामी इथं पण असतील का म्हणून, तर तिथं पण ताई.
किती छान. <chuckles> अरे वाह!
आणि मग मी डावीकडे बघितलं तिथं स्वामी कलेक्शन म्हणून दुकान आहे, स्वामींचे मोठे भक्त आहेत.
हां, हां, हां.
तर मला हे शुद्धच नव्हती की, आणि मला असं अजून पण स्पष्ट जाणवते की ते स्पंदन स्वामींची गाडीवर बसले होते. आणि पुढे आले तर तिथं असं एका गाडीवर लिहिलं होतं जय मल्हार म्हणून, आणि तिथं ह्यांचं असं चित्र असं हे काढलेलं खंडेरायाचं असं.
ओह! हां. हां, हां, हां. हो, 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 हो.
तर असे अनुभव आले. आणि ताई मी काय करते तुम्हाला सांगते, दर गुरुवारी मी पिवळा प्रसाद माझ्या विद्यार्थ्यांना म्हणजे मुलांना देतेच देते.
हां, हां. तुम्ही टीचर आहात?
हो हो, टीचर आहे, तुमच्यासारखीच आहे प्राथमिकला.
अरे वाह! मस्त.
<laughs>
कुठे आहात टीचर, कोल्हापुरातच?
नाही, कोल्हापुरातून आमचं गाव शाहूवाडीच्या जवळ आहे. मग तिथे एक हा रुरल एरियातच जिल्हा परिषदेच्या शाळेत आहे मी.
अच्छा, अच्छा. जिल्हा परिषदेच्या शाळेत. अरे वाह!
आणि मग आता मी असा विचार करत होते की तुम्हाला फोन केला तर तुमचा जास्त पण वेळ घ्यायचा नाही, आणि अनुभवानी इतकी गर्दी केली होती मनात, तर कालपासून स्वामी <laughs> मला म्हणतात सांग तरी सांग तरी.
हां. <chuckles> अरे वाह! नाही, नाही, बरं केलं, बरं केलं ताई.
<chuckles> आणि आता ना हो, आणि आता मला इतकी स्पंदन येतं ना स्वामींची, मला असं रडायला येतं.
सांगितलंच पाहिजे, शेअर केलंच पाहिजे. वाह!
आणि डेली ताई 11:44 झाले की स्वामींची आणि दत्तगुरूंची स्पंदन येतात.
हां.
मी कुठेही असू दे, शाळेत असू दे, शिकवत असू दे, मी 5 मिनिटं, हो 5 मिनिटं मी थांबते आणि तिथं स्मरण करते, दत्तगुरूंना प्रसाद देते.
काय म्हणता? बापरे! हं, हं.
आणि आमच्या एका हो नातेवाईकांच्या स्वप्नात जाऊन त्यांनी दत्तगुरूंचेच अवतार आहेत, आमचे एक गुरुच आहेत ते, ह्याचे आपले ह्याच्याजवळ मठ आहे बघा त्यांचा, शिर्डीजवळ कोकमठाण म्हणून.
हो. हां, हां. अच्छा.
तर त्यांनी सांगितलं की दत्तगुरूंचं करते, तर ते म्हणले मी स्वतः तिच्या घरी आहे म्हणून असं.
अच्छा. हां, हां. बापरे!
हो, आणि एकच करते ना मी स्वामींचं आणि दत्तगुरूंचं, तर सगळे गुरु मला दिसतात ते ध्यानात.
बघा. हो, खरं आहे ताई हे.
हो. आणि एकदा मुख्याध्यापक म्हणाले, म्हटले मॅडम तो गुरुवारचा प्रसाद वाटू नका, मुलांना विषबाधा वगैरे झाली तर काय करायचं, त्याला जबाबदार कोण?
हं. हां. हां.
तर मी चोरून वाटायचे, मुलांना सांगायचे की सरांना सांगू नका म्हणून.
हां, हां, हां. हां, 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 हां.
तर ते ह्याला गेले, शेगावला गेले गजानन महाराजांच्याकडे.
हां.
परत शनिवार होता, असंच जेवायला मुलं सोडली होती, स्वयंपाक काकी आमच्या त्या वाढत होत्या भात.
हां. हां, हां. हां.
तर मी आणि सर असे बसलो, तर मला म्हटले काळे मॅडम, म्हणजे माहेरचं आडनाव काळे आहे माझं, तर म्हटले काळे मॅडम तुम्ही गुरुवारचा प्रसाद चालू करा की.
अच्छा. हां,
तर म्हटलं का हो सर असं का अचानक, तुम्ही तर परवा तर नको म्हणला विषबाधा होईल म्हणून.
अरे! हां, हां,
तर ते शेगावला जाऊन आलते. तर त्यांना गजानन महाराजांनी असं सांगितलं की बाळा माझ्या पोरीचा प्रसाद तू का बंद केलास?
हां. अय्या!
हो.
बघा.
आणि त्यांना ते त्यांनी स्वतः दुसऱ्या गुरुवारी केळी आणून वाटली मुलांना.
अरे वाह!
असं झालं.
किती छान.
हो. आणि ताई मी स्वामी ज्यांना सांगतात ना बाबा ह्याची तू जा आणि त्याला ती मदत कर, तर तिथं मी करतेच.
हो, हो.
आता परवा एका पेशंटला मी सहज घरी गेलते, दप्तर वाटायची होती आमच्या संघटनेतर्फे.
हं. हां. हां, हां. संघटना पण आहे तुमची?
तर त्या शाळेत हो, आमची पुरोगामी संघटना आहे, शिक्षक संघटना.
अच्छा, अच्छा शिक्षक संघटना. हां.
हा, मग त्यांना तिथं दप्तर वाटली आणि त्यांच्या जरा घरात असे दोन आहेत, म्हणजे दोन त्यांच्या लग्न दोन झाले.
हं. अच्छा.
तर त्यांना म्हटलं कसं, त्या म्हटल्या अहो ताई मॅडम थांबा थांबा, माझ्या गळ्याला कानाला खूप गाठी आहेत.
हं. हां,
आणि म्हटलं म्हणाल्या कशा ते कोणच मला बघत नाही. तर म्हटलं मी बघते, म्हटलं माझ्या हातात दोन सोन्याच्या बांगड्या होत्या, त्यातली एक म्हटलं तुटली, ती देते म्हटलं, खरं मला स्वामींनी सांगितले तुमचं ऑपरेशन करायचं म्हणून.
हां, हां, हां.
आणि ते इतके फास्ट ताई काम झालं, इतके फास्ट.
हो.
आणि त्यासारख्या म्हणतात की स्वामी तुम्हाला पाठवून दिलं बघा.
अरे वाह!
आणि फोन वगैरे करतात मला, म्हणजे असं एक स्वामींनी सांगितलं की तुझ्या पगारातला थोडा तरी भाग तू सेवेसाठी दे म्हणून.
हां, हां. अरे वाह, वाह!
तर असं अजून, हो अजून ताई भरपूर अनुभव आहे.
किती छान.
तुम्ही बाहेर आहे.
हो, मी जरा ट्रेनमध्ये आहे, पण हा खूप सुंदर अनुभव आहे.
<laughs> चालेल चालेल, हा thank you मला वेळ दिल्याबद्दल.
मी शेअर करते हां ताई.
परत आणि मी फोन करेल तुम्हाला.
अहो ताई, नाही, नाही. हो, मी करते परत थोड्या वेळाने. आता स्टेशन आलं ना, तर सगळे ते विकणाऱ्यांची करते.
ठीक आहे, काळजी घ्या तब्येतीची.
हो ताई, हो ताई. हां.
ओके, चला चला. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.